हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? नाही म्हणणार मी, कारण की जेवणाचा टाइम नाही आता, होऊन गेला जेवणाचा टाइम. अभ्यास चाललाय पोरीचा, अभ्यास चाललाय. चला भाऊ बहिणीनो, आज काय तुमच्या दाजींनी मला काय नेलं नाही बरं का तालुक्याला. दाजींना म्हणलं होतं तुमच्या मला तालुक्याला घेऊन जा, पण दाजींनी काही नेलंच नाही तुमच्या तालुक्याला मला. लय तुमचं दाजी आगाव, स्वतःच गेलं, मला काही नेलंच नाही. मला म्हणलं बस घरी गप. बर म्हणलं चालतंय. लाईट लागली का बघ बाहेरची शिवानी? हा मला आहे ना तुमच्या दाजींच्या मागं लागली होती, पण दाजींना नाही नेलं तुमच्या. बरं जाऊन द्या, नाही नेऊ द्या. चला चला आता आहे ना मस्तपैकी बेताची तयारी काय केली नाही अजून, पण चालली माझी बेताची तयारी. करते जरा मस्तपैकी बेताची तयारी आणि मस्तपैकी बेत चुलीवरच बनवते झणझणीत असा. संध्याकाळचं आहे आमच्या इकडचं बाहेरचं वातावरण कसं दिसतंय नादखोळा. हा हो, तुमच्या पूनमताईच्या गावाचं एक नंबर, म्हणजे संध्याकाळचं वातावरण एकदम भारी असतं. मी तयार होऊन बसली होती तालुक्याला जायसाठी, पण तुमच्या दाजींनी मला नेलं नाही. काय करायचं सांगा आता. लय महाग लागली होती मला न्या मला न्या, पण त्यांना माहित आहे मी गेले की त्यांना 10-5 रुपये खर्च फिर्च होईल म्हणून त्यांनी मला नेलं नाही. मला म्हणलं काय नको तू बस घरी, मी लगेच येतो महागारी. बरं म्हणलं आता काय महाग लागून काय, आता नाहीच नेल्यावर काय करता, लय महाग लागून काय उपयोग आहे का म्हणलं. चूल पेटवायला लावली अपूर्वाला मी, मस्तपैकी असं चुलीवर बेत बनवायचा आहे. तिला चूल पेटवायला लावली तवर बसते मी इथं बाहेर, बघते तुमच्या दाजींचीच वाट. निघाला म्हणजे निघालं होतं ती, निघाला असतील आता, येतेलच आता. आज काय मी काय जेवणाचा बेताचा व्हिडिओ नाही टाकला भाऊ बहिणीनो, पण संध्याकाळी टाकन नक्कीच बेताचा व्हिडिओ. संध्याकाळी मस्त असा बेताचा व्हिडिओ टाकेन. पेटली का चूल? हा चुलीवर स्वयंपाक करायला भारी वाटतं कधी कधी. म्हणजे कधी कधी नाही, आता बाहेर आता ही झालं ना का इथं चूल घालायची बाहेर मस्त पैकी. उन्हाळ्यात उन्हाळ्यात तर एक नंबर वाटतं चुलीवर स्वयंपाक करायला. लय नको कागद जाळू, परत चूल पेटवायला राहू दे कागद. पोरगी टाकल सारे कागद ही करून. कवाशिक येतात काय ना तुमचं दाजी? मंजुळालाच घेऊन गेले तर बरं का. त्यांची हो का गाडी हिथंच ठेवली आहे. घरी असल्या मंजुळाला फिरवत्यात, पण मंजुळाची काय म्हणतात, मंजुळाच्या राणीला नाहीत फिरवत, मंजुळ्याच्या मालकिनीला नाहीत फिरवत, मंजुळाला फिरवत्यात. हो का शिवण्या आता ती 26 जानेवारी आली ना, त्याच्यामुळे शिवण्यात चाललंय काहीतरी पाठांतर. ह्या बी पुरीचं काहीतरी हिने बी घेतलाय. कशात घेतलाय ग भाग?
ती ध्वज गीत ते.
आ?
ध्वज गीत ते आहे ना आमचं.
असं वय, ध्वज गीतात भाग घेतलाय वय.
हम्म. हम्म.
लय दूर केला बरं, दूर लय केला तो.
हम्म. झाला.
एका एक लाकडं रचल्यात का काय?
हम्म.
बाजरीच्या भाकरी करते ना मस्त पैकी अशा भाकरी. मस्त म्हणलं होतं आता रात्री मी तुम्हाला काय म्हणलं होतं, आज जरा बिराणीच करून खाती, पण ह्या पुरी नाही तर खायच्या म्हणून मी आहे ना करत के म्हणजे नको म्हणलं. खाते ते का नाही, घरात काय केलं तसलं वशाट मशाट म्हणजे असं बिराणी आहे की मग नाही एवढं ही खात नाही त्या नीट नाटक. मग दुसऱ्याला बी ही करतात, मनातून उतरवतात खाणं. अशा आहेत पुरी. मस्त माझ्यासाठी स्वतःसाठीच आणायचं होतं मला, म्हणलं होतं अर्धा किलो आणावं चिकन. म्हणजे कसं खाल्लं पिल्लं म्हणजे माणूस दणदणीत राहतं. आणि एक जणी मला म्हणत होती की स्वतःचा आता लय विचार करायला लागली खाण्यापिण्याचा, तर म्या खाऊन खाल्लं पिल्लं तर त्यांना सांभाळीन. हा खरं आहे का नाही भाऊ बहिणींनो? राहिली गोष्ट तर आता कालच मला एक मी काल एक व्हिडिओ घराचा टाकला होता, तर त्याच्यावर मला एक जणी म्हणती सकाळी तर लय रडत होती बाया घरासाठी, बेघरासाठी. तर बाई हो का आता तिला पण मला सांगायचंय की माणूस जन्म घेतो, माणसाला माहित आहे तो मरणार आहे काय म्हणजे कवा तरी तो मरणार आहे. मग काय माणसाने त्याचं जगायचं आयुष्य सोडून दिलंय का?
मग जी गोष्ट घडायची ती घडणार, त्याच्यात पशी म्हणजे एवढं ही करून घ्यायची काय गरज आहे? हाय का भावा बहिणींनो? काहीच गरज नाही. रात्री मेहंदी काढली होती आपली, नाही म्हणून इडी वाकडी. तर एवढं जीवाला घोर लावून घ्यायचं काहीच गरज नाही. जी नशिबात असल, तकदीरात असल ती होईल. देवावर सोडून द्यायचं सगळं. भोलेनाथावर सोडून दिलेलं आहे मी. टेन्शन घेऊन झुरत बसावं होय आणि लेकरा बाळांना टेन्शन मध्ये घालवावं का? कधीच नाही शक्य होणार बर का. जी होईल ती होईल, त्याला एवढा विचार नाही करायचा. माणसाचा भरोसा नाही, माणसाचा भरोसा आहे का? आणि आपण आपलं एवढा काय विचार करत बसायचं, बाय असं होईल अन तसं होईल अन तसं होईल. जी होईल ती होईल, त्याला नाही एवढा विचार करत. मी तर सोडून दिलाय विचार करायचा. आणि राहिली गोष्ट तर आता बेताचा व्हिडिओ आपण भावा बहिणीनं टाकतो ना, त्या बेताच्या व्हिडिओवर काय होतं, डाव्या हाताने जेवल्यावाने दिसतं, म्हणजे चपण्या हाताने जेवल्यावाने दिसतं. तर आता हो का ह्यो ही जी आहे ना, तुम्हाला खून सांगते मी कोणचा जेवता आणि कोणता डावा हात आहे ती. तर ही ज्या अंगठी आहेत ना माझ्या हातात, हो का ह्यो ह्यो माझा डावा हात आहे. कोणता? ह्यो ह्यो डावा हात आहे आणि ह्यो माझा उजवा हात आहे, म्हणजे ह्यो जेवता हात आहे. तर आता जेवण हे आम्ही आहे ना जेवत्या हातानेच करतो. फक्त तुमचं दाजे डावखर आहेत आमच्यात, म्हणजे ती चपण्या हाताने त्यांचं जेवण, म्हणजे ती जेवण चपण्या हाताने करते, ती डावखर आहेत, चपण्या हाताने जेवण करते. त्यांना किती जरी हे केलं ना, म्हणजे असं प्रयत्न करते ती जेवत्या हाताने जेवायचा, पण त्यांचा हात ती लक्षात राहत नाही. ती आता सवय लागलेली आहे त्याच हाताकडे ती, म्हणजे त्याच हाताने जेवण करतात. आणि आमच्यात आहे ना सगळी जण आहे ना जेवत्या हाताने जेवण करतात. सगळ्यांचा हात कुठला आहे? जेवता. फक्त कॅमेरा जो आहे ना, व्हिडिओ काढण्याचा जो कॅमेरा आहे ना, तो कॅमेरा सेल्फीचा असल्यामुळं पुरीन दूर लय केला ग. काय टाकलंय तू चुलीत?
हा.
काय टाकलंय चुलीत?
लाकडं.
आणि इतका दूर कस काय झाला?
अगं ती बारकाली बारकाली टाकलं.
कोटच केलास तू धुराचा.
पेटली की आता.
पिटली पण दूर किती केलाय? हे असं आहे ते अपूर्वाला काय काम सांगितलं तर सेल्फीच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ काढतो ना, त्याच्यामुळं सेल्फीच्या कॅमेऱ्यामुळं आहे ना उलट दिसतं, उलट सुईचं दिसत नाही सेल्फीच्या कॅमेऱ्यानं. नाही तर आमच्यात सगळी आहे ना जेवण ही काय म्हणतात,
उजव्या हाताने.
उजव्या हातानेच करतात. आणि अजून एक म्हणजे मी अशा कमेंट मी तशा तर अशा तरतराच्या मी सारख्या कमेंट बघत असती, वाचत असती, पण काय काय वाटत दिव वेळेस वाटतं की बाबा ह्या कमेंटला आपण ह्या कमेंटचं योग्य पद्धतीनं त्यांना उत्तर देऊन समजून सांगावं. पण आता काय लोक घेत्या समजून, काय घेत नाही तर भाऊ बहिणींनो. अजून एक प्रश्न म्हणजे कमेंटमध्ये आहे मला की ही एवढं खाती की ही एवढं खाती तरी पण ही जर रक्त कसं कमी आहे, एवढं खाती ती कुठं जातं? तर ती नक्कीच मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये पुढच्या सांगन की मी एवढं खाती तरी माझं रक्त कसं काय कमी होतं. आता रक्ताचा तर तसं म्हणाय गेलं तर मला पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे भाऊ बहिणींनो, त्यात काय अडचण नाही. म्हणजे रक्ताचं मला पहिल्यापासूनच प्रॉब्लेम आहे. काय आहे माझं रक्त काय वाढत नाही. आता मस्त भाऊ बहीण मला म्हणतात गुळ शेंगदाणं खा, अमकं खा, तमकं खा, पण ह्या आहे ना ती खाणं आहे ना, म्हणजे मी पालक भाजी ही, तर पालक भाजी ही आणती का मावा, पण गुळ शेंगदाणं ही नाही ना मी खात नाही. म्हणजे मला भाकरी कालवणाशिवाय दुसरं काय एवढं वरचं खायचं सवय नाही ना. लावायचा प्रयत्न करते बरं का सवय, पण लागतच नाही. आता सफरचंदच आणलेली किती दिवस झालं, किती दिवस झालं ग पोरे?
झाले असेल 15 दिवस.
15 दिवस कशाचं, 7-8 दिवस झालं असेल. ह्या पुरी बी खाईना ते. काल मी बळची तुम्हाला सांगते एक त्यातलं सफरचंद खाल्लं मी, किलो 1.5 किलो सफरचंद आणली होती तालुक्याला गेल्यावर. तुमचं दाजींला बी आणत असते तर तालुक्याला गेल्यावर, पण ह्या पुरी आहेत ना फळं ही आणलेली तशीच राहते ती, मग खात नाही ती, मग नासधूस करा वाटतं मोला मागायचं आणून, त्याच्यामुळं आणत नाही, बाकी दुसरा विषय नाही. आणि राहिली गोष्ट तर आता कालवण भाकरीशिवाय आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं ही बी असतंय की कालवण भाकरीशिवाय लेकरांना काय घालतच नाही. आता तुम्हीच विजरा घालते का नाही? होय, कालवण भाकरीशिवाय दुसरं काय बाहेरचं खायला आणत नाही का काय?
आ? आणते की.
हा, फळं फिळं, आता फळं फिळांचं बी सांगायचं झालं तर तुम्हीच विचारा फळं फिळं आणते का नाही?
आणती.
आ
आणते की.
खात कोण नाही?
मीच नाही खात.
कोण?
मी नाही खात.
आणि बाकीच्या
खात नाही तर.
का म्हणलं तूच खात नाही, बाकीच्या खात्यात आणि मी आणत नाही, असं झालं काय?
हम्म.
तर नाही भावा बहिणीनं, म्हणजे पहिल्यापासून आपण खाल्लेली नाही तो फळं फिळं, त्याच्यामुळं आहे ना जमत नाही, बाकी दुसरं काय नाही.
ती फक्त केळ आवडतात आम्हाला.
हा, केळ ही आणलेली ती बी एक दिवस ज्या दिवशी आणले त्या दिवशी खात्याला, नाही तर खात नाही ते परत. तर चला भावा बहिणीनं, करायचा आहे स्वयंपाक मला पण. दाजी येतेलच तुमचं. दाजी आल्याच्या पुढं काढूच व्हिडिओ आणि बेताचा व्हिडिओ तर येईलच सगळ्यांना. जी भाऊ बहीण वाट बघत्यात तुमच्या पूनमताईच्या आतुरतेनं त्यांच्यासाठी बेताचा व्हिडिओ. बाकीच्यांनी नाही बघितलं तरी चालेल. उगाच घेण्या देण्याचं येऊन त्रास द्यायचं काम करत जाऊ नका. माकड माकडी निन्नो ज्या वाईट मला बोलत्यात त्यांना म्हणलंय भावा बहिणींनो, माकड निन्नो. हा घेण्याना देण्याचा त्रास देत काम करत जाऊ नका. काय बी हायच आपल्या, काय नाही काय, काय नाही काय, बडबड बडबड बड कमेंट मध्ये करत बसलेल्या बिन पगारीन फुलं अधिकारी. काय बोलावं व? हा घेण्या देण्याचाच त्रास देते त्या बाया. आता काल बाया काय का आनंद झाला भाऊ बहिणीनो, मी तुम्हाला सांगितलं नव्हतं वय. म्हणलं <clears throat> घराचं म्हणजे असं असं प्रॉब्लेम काय बाई, काय काय आणला तर किती आनंद झालाय भाऊ बहिणीनो. काय काय तर म्हणायला लागल्या गर्वाचं घर शेड मधी. शेड कुठं आहे? तिथंच आहे ना बाई. शेड बी तिथंच बाय, घराच्या पुढंच आहे की. गर्वाचं घर शेड मधी आणि भोगा आता आपल्या कर्माचे फळ. ग बाया बाया, आल्या जन्मात असं वाटायला लागलंय की मी आज कर्म केलं आणि बाकीच्याने सगळ्यांनी पुण्यच केलं या, असंच वाटायला लागलंय. असू द्या, कर्म तर कर्म, मग काय म्हणायचं होय? बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? कर्म तर कर्म. चला, त्यांच्या मनाने लय आनंद झालाय, त्यांना लय आनंद झालाय. आता काय करावं बाय? तर म्हणलं चला, आपल्या दुःखावर जर त्यांना आनंद होत असला तर घेऊ दे आनंद. आनंद त्यांच्या जीवनात तो म्हणजे महत्वाचा आनंद असेल असं मला वाटतं या, बरोबर का नाही? तर असं द्या, चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. बेताचा व्हिडिओ येईल, सगळ्यांनी बघा. 10 वाजेपर्यंत टाकन मी तसा व्हिडिओ बेताचा. मस्त असा बेताची तयारी चालू आहे माझी. चला मग, बाय बाय.